मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त ईद ए मिलादची राज्य सरकारने जाहीर केलेली शासकीय सुट्टी 16ऐवजी 18 डिसेंबरला देण्यात यावी, अशी मागणी प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष आणि माजी मंत्री नसीम खान यांनी केली आहे. ऑल इंडिया खिलाफत कमिटीमध्ये मुंबई, संभाजीनगर, जालना, मालेगाव, भिवंडी, ठाणे येथील मुस्लिम संघटनांची बैठक झाली. 17 सप्टेंबरला अनंत चतुर्दशी असल्याने मिरवणुका निघतात. दोन्ही धर्मियांना प्रेम आणि सद्भावनेने सण साजरे करता येणे आवश्यक आहे. त्यामुळे मोहम्मद पैगंबर यांच्या जन्मदिवशी म्हणजेच 16 सप्टेंबर रोजी काढण्यात येणारी मिरवणूक 18 सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या बाबी लक्षात घेऊन राज्य सरकारने ईद ए मिलादुन्नबीची सुट्टी 16ऐवजी 18 सप्टेंबर रोजी जाहीर करावी, अशी मागणी नसीम खान यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. आता मुख्यमंत्री शिंदे या मागणीवरून काय निर्णय घेतात, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे.